शिवसेनेच्या ज्येष्ठ आणि शिवसेनेच्या स्थापनेपासून जे निष्ठावंत शिवसैनिकांच्या मध्ये गणलं जातं त्या सांगली जिल्ह्याच्या माजी जिल्हाप्रमुख आणि शिवसेनेच्या सध्याच्या सांगली जिल्हा संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे, ज्यांनी शिवसेना वाढीसाठी, महिला आघाडीच्या वाढीसाठी माझ्या मी गेली तीस वर्षे त्यांच्याबरोबर काम करतो. हे काम करत असताना पाहिलं की सगळ्यांच्या गळ्यातला ताईत बनलेल्या ज्या जिल्हाप्रमुख होत्या त्या सुनीताताई मोरे, त्यांचा आज त्रेपन्नावा वाढदिवस, त्या आज चोपन्न वर्षामध्ये पदार्पण करत आहेत. त्यानिमित्त आज सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही सर्व परिवार, शिवसेना परिवाराच्या वतीने आज आम्ही या वृद्धाश्रमामध्ये खाऊ वाटप करून सर्व वृद्ध महिला व पुरुषांच्या सोबत त्यांचे आशीर्वाद घेऊन आज त्यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे.
शिवसेना संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे यांनी आत आज चोपन्नाव्या वर्षात पदार्पण केले आहे. त्यांनी आम्हाला, मी गेली दोन वर्ष झाले शिवसेना पक्षामध्ये काम करीत आहे, वेळोवेळी आम्हाला त्यांचे सहकार्य लाभले आणि त्यांचा आशीर्वाद आम्हाला असंच राहू दे हीच ते- त्यांच्या वाढदिवसा दिवशी ईश्वरचरणी प्रार्थना करत आहोत की त्यांचं आयुष्य दीर्घायुष्य हो.